आज आप लोग जो पंचायत समिति में एकत्रित हुए हैं, उसका मुख्य कारण क्या है?
शासनानं एक अन्यायकारक शासन निर्णय काढलेला आहे की 3 लाखाच्या वरील जी ग्रामपंचायतीला लागणारी कामे आहेत ती ग्रामपंचायतीला करण्याचा अधिकार नाही. हा अन्यायकारक GR शासनानं तत्काळ रद्द करावा. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची भरती करावी. मोदी आवासचे जे अनुदान रखडलेले आहे ते तत्काळ देण्यात यावे. रोजगार हमीची मजुरी मागच्या अनेक महिन्यांपासून थांबलेली आहे ती देण्यात यावी आणि ग्रामपंचायतीचे जे अधिकार हनन शासनाकडून करण्यात येत आहे हे अधिकार हनन शासनानं तत्काळ थांबवावे. ग्रामपंचायतीवर जी काही दडपशाही शासन करत आहे ही दडपशाही शासनानं बंद करावी. आता आज आम्ही फक्त कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. भविष्यात आम्ही हा आंदोलन पुन्हा तीव्र करणार आहोत. 28 तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर संपूर्ण राज्यातील लाखो सरपंच या ठिकाणी एकत्रित येऊन मोठं आंदोलन करणार आहेत आणि जर का आमची मागणी पूर्ण झाली नाही तर जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समितीसमोर आम्ही आमरण अनशन सुद्धा सगळे सरपंच लोक करणार आहोत. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
पूरी करो.
अन्यायकारी GR रद्द झालाच पाहिजे. अन्यायकारक GR रद्द झालाच पाहिजे. हमारी मांगे
15 लाख पर्यंत कामे ग्रामपंचायतीला लागलाच पाहिजे.